नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विशाल कापसे. आज आपण मैकोसचे गुणकारी वाण 7351 गोल्ड या वाणाची प्रात्यक्षिका पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांना सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण 7351 गोल्ड या वाणाची लागवड का करावी व त्याचं अंतर किती ठेवावं. तर शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की 7351 गोल्ड हे वाण आपलं बिग बोल साईजमध्ये येतं आहे. ह्याचा बोंडांचा आकार खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि बोंड्यांचा आकार मोठा असल्यामुळे हे फुटताना खूप मोठं बोंड फुटतं आणि वेचणीस खूप सोपं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, जे बोंड साईज तुमची वरच्या शेंडाला आहे तीच बोंड साईज तुमची बुडाला बी आहे, कारण एक समान बोंड आहेत, एक समान बोंड आहेत, मोठालं बोंड आहे आणि पाच पाकळ्याचं बोंड आहे. त्यानंतर बोंडाची धारणा लागायची क्षमता ही जवळजवळ आहे, खूप जवळजवळ बोंड लागण्याची क्षमता ह्या व्हरायटीमध्ये आहे. त्याच्यानंतर दोन बोंडांतील अंतरही खूप कमी प्रमाणात आहे, एक दोन बोटं ते चार बोटं दोन बोंडातील अंतर आहे. आणि त्यानंतर ह्या व्हरायटीवर तुम्ही लव बघाल तर खूप प्रमाणात लव आहे. महिको 7351 गोल्ड या व्हरायटीच्या पानावर खूप प्रमाणात लव असल्यामुळे काय होतंय की जी रसशोषक किडीचा अटॅक आहे तो खूप कमी कमी प्रमाणात पडतो. अटॅक कमी प्रमाणात पडल्यामुळे तुमचा निश्चित फवारणीचा खर्च हा खूप कमी फवारणीमध्ये तुम्ही ही व्हरायटी तुमच्या शेतामध्ये डेव्हलप करू शकतात. त्यानंतर ही व्हरायटी तुम्हाला लवकर येणारी व्हरायटी आहे आणि विशेष म्हणजे वेचणी सोपी असल्यामुळे लवकर तुम्हाला या व्हरायटीचा कापूस आपल्याला भेटून जातो. आणि त्याच्यानंतर ह्या व्हरायटीची क्षमता ही खूप जास्त प्रमाणामध्ये कापूस निघतो हिला. त्यानंतर हिचं झाड हे पूर्ण डेरा होते. डेरा झाड झाल्यामुळे तुम्हाला याचं उत्पन्न जास्तच भेटणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही ह्याची लागवड 4 बाय 1 किंवा 4 बाय 1.5 किंवा तुमची भारी जमीन असेल, तुमच्याकडे ठिबक वगैरे असेल तर तुम्ही 5 बाय 2 वर ह्या अंतरावर तुम्ही 7351 गोल्ड ह्या वाहनाची लागवड करू शकता. तर मी शेतकरी बांधवांना एवढंच सांगेल की येणाऱ्या काळामध्ये 7351 गोल्ड या वाहनाची लागवड आपल्या शेतामध्ये करावी आणि आपले उत्पन्न हे अधिक वाढवावे. धन्यवाद.